नमस्कार. I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हाला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. की आपल्याला एखाद्या सुंदर साडीबरोबर सुंदर असं ब्लाऊज सुद्धा हवंच असतं. एकदम बोलतात ना, एकदम इम्पॉर्टंट रोल जर प्ले करताना तर ते असतं तुमचं ब्लाऊज. तर आज मी तुम्हाला वेगळे असे काही ब्लाउजेसचे प्रकार सांगणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. आता नॉर्मली आपण टिपिकल काही त्याच नेक पॅटर्नमध्ये किंवा डिझाईनमध्ये ब्लाऊज घालत असतो. तुम्ही त्याच्यामध्ये कम्फर्टेबल असाल, डेफिनेटली तुम्ही त्याच्याप्रमाणे ब्लाउजेस तुमच्यासाठी चूज करत असाल किंवा जर तुम्ही स्टिच करून घेत असाल तर प्रकारे तुम्ही स्टिच करून घेत असाल. बट आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कधीतरी ओकेशनली समजा एखाद्या पार्टीसाठी किंवा कुठल्या तरी फंक्शनसाठी तुम्हाला जायचं असेल आणि त्यावेळेला तुम्ही अशा प्रकारातला एकतरी ब्लाऊज जर घातलं तर जो लुक आहे तो नेहमीपेक्षा खूप वेगळा दिसेल. असे एकदम थोडेसे हटके असे लुक तुम्हाला हवे असतील आणि नेहमीपेक्षा थोडेसे वेगळे तुम्हाला लुक बनवायचे असतील स्वतःचे, तर हा व्हिडिओ आहे खास तुमच्यासाठी, थोडे हटके लुक थोड्या हटक्या ब्लाऊजच्या पॅटर्न बरोबर. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. बघूया कोणते आहेत ते असे हटके ब्लाउजेस जे पूर्णपणे तुमचा लुक बदलून टाकतील. सो सगळ्यात पहिला आपण बघूया ते म्हणजे केप स्टाईल ब्लाउजेस. सो आता तुम्ही बघितलं असेल की गेल्या वर्षीपासून केप हे खूप जास्त ट्रेंडमध्ये आलेले आहेत आणि बऱ्याचदा बॉलिवूड सेलिब्रिटीज किंवा कोणतेही सेलिब्रिटीज किंवा खूप असे पार्टीमध्ये वगैरे जर तुम्ही बघितलेलं असेल तर अशा प्रकारचे केप खूप फ्लॉन्ट केले जातात आणि ते तितकेच सुंदरही दिसतात. मी असं नाही म्हणत आहे की तुम्ही आपले लग्न कार्यामध्ये किंवा लग्न समारंभामध्ये अशा प्रकारचे ते ब्लाउजेस तुम्ही घालायला पाहिजेत, बट तुम्ही जर कुठली पार्टी अटेंड करणार असाल किंवा नाईट फंक्शनसाठी किंवा तुम्ही खूप एकदम मोठ्या लोकांबरोबर तुमचं उठणं बसणं असेल किंवा खूप मोठ्या ठिकाणी तुम्ही जात असाल तर डेफिनेटली तुम्ही अशा प्रकारचे हे जे केप असतात ते तुम्ही नक्कीच ट्राय करायला पाहिजे. अगदी म्हणजे तुमची साडी जरी सिंपल असली ना तरी त्या तुमच्या केपने पूर्णपणे तुमचा लुक हा चेंज होतो आणि वेगवेगळ्या स्टाईलमध्ये हे केप्स येतात. सो डेफिनेटली तुम्ही तुमच्या सिंपल ब्लाऊजवरती किंवा सिंपल स्लीवलेस तुमचा एखादा ब्लाऊज असेल त्याच्यावरती अशा प्रकारचं जर केप तुम्ही यूज केलं तर डेफिनेटली तुमचा एक वेगळाच लुक तुम्हाला दिसून येतो आणि खूप सुंदर दिसतो हा केपच्या ब्लाऊजमुळे येणारा लुक. सो अशा प्रकारे केप ब्लाउजेचा हा जो प्रकार आहे तो नक्कीच तुम्ही एकदा तरी ट्राय करायला पाहिजे. थोडा एक हटके लुक आणि त्याचबरोबर एकदम ग्लॅमरस लुक तुम्हाला नक्कीच या केप ब्लाउजेसने मिळून जाईल. दोन वरती बघूया ते म्हणजे ब्लेझर ब्लाऊज. आता तुम्ही बोलाल ब्लेझर ब्लाऊज काय असतं, तर ब्लेझर ब्लाऊज सुद्धा हा एक प्रकार असतो. ब्लेझरच्या डिझाईनमध्ये हे ब्लाऊज ॲक्च्युली स्टिच केलेले असतात. बाजूला फोटोवरून तुम्हाला आयडिया येईल. मी अशा प्रकारचे एक ब्लाऊज माझ्याकडे सुद्धा आहे, अतिशय सुंदर दिसतं ते. म्हणजे तुमची एखादी सिंपल साडी असेल तर त्याच्यावरती अशा प्रकारचे ब्लाऊज खूपच सुंदर दिसतात. म्हणजे जितकी साडी सिंपल असेल ना तितक्या असे तुम्ही हे जे मी तुम्हाला सांगते ते हटके ब्लाउजेस तुम्ही त्याच्याबरोबर स्टाईल करू शकता. त्याच्यामुळे साडीवरती ते ब्लाऊज खूप सुंदर कॉम्बिनेशन करून एकदम तुमचा लुक उठून दिसतो आणि सगळ्यांमध्ये तुम्ही एकदम स्टँड आउट करता. सो हे जे ब्लेझर डिझाईनचे जे ब्लाउजेस आहेत ते तुम्ही आयदर स्टिच करून घेऊ शकता किंवा मग ऑनलाईन सुद्धा तुम्हाला त्याचे वेगवेगळे असे ऑप्शन्स मिळतील. फक्त एवढंच आहे की जितकी चांगली क्वालिटी असते फॅब्रिकची किंवा जितकं चांगलं ब्लाऊजवरती वर्क असतं त्याप्रमाणे त्याचे पैसे सुद्धा असतात. सो वन टाइम तुम्ही एकदा इन्व्हेस्टमेंट केली एखाद्या चांगल्या ब्लाऊजमध्ये आणि चांगल्या फॅब्रिकमध्ये तर तुम्हाला ते वारंवार घ्यायची गरज नाही पडणार आणि वेगवेगळ्या कलर बरोबर वेगवेगळ्या साड्यांबरोबर तुम्ही ते सुंदर प्रकारे स्टाईल करू शकता. पण थोडासा हटके लुक देण्यासाठी हे ब्लाउजेस नक्की ट्राय करून बघा. तीन वरती बघूया ते म्हणजे हाय नेकचे ब्लाउजेस, म्हणजे जे एकदम कॉलर बंद असतात, एकदम हाय असतात तुमच्या मानेवरती, पूर्ण तुमची मान ही झाकली जाते, गळा झाकला जातो. सो अशा प्रकारचे हायनेक ब्लाउजेस असतात तर ते सुद्धा अतिशय सुंदर दिसतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमच्या साडीवरती वेगळा असा कलर कॉन्ट्रास्ट करून तुम्ही अशा प्रकारचा ब्लाऊज घालून बघा, तुम्हाला स्वतःला सुद्धा त्याच्यामध्ये खूप चेंज दिसेल. आपण काहीतरी नेहमीपेक्षा वेगळं केलं ना की खरंच आपल्याला खूप बदल दिसतो आपल्यामध्ये आणि खूप छानही वाटतं आणि आपला कॉन्फिडन्स सुद्धा वाढतो. सो असे जे हायनेकचे ब्लाउजेस असतात ना ते सुद्धा खूप सुंदर दिसतात आणि नेहमीपेक्षा नेहमीच्या साच्यातून थोडासा वेगळा बाहेर येऊन तुम्ही अशा प्रकारचा ब्लाऊज नक्कीच ट्राय करायला पाहिजे. चार नंबरवरती ते म्हणजे फुल स्लीव्हचे ब्लाउजेस. आता जसं की उन्हाळा आलेला आहे, आता थंडीमध्ये तर आपण ऑफकोर्स वेल्वेटचे ब्लाउजेस घालू शकत होतो, बट आता एवढ्या गरमीमध्ये तर तुम्ही वेल्वेटचं कॅप कापड तर नाही यूज करू शकत. बट दुसऱ्या वेगळ्या फॅब्रिकमध्ये किंवा कॉटनच्या फॅब्रिकमध्ये असे फुल स्लीव्हचे ब्लाउजेस खूप सुंदर दिसतात आणि साडी बरोबर तर खूपच सुंदर दिसतात. आणि त्यातून जर एखादं एकदम हेवी एम्ब्रॉयडर्ड असं ब्लाऊज असेल, त्याच्यावर सिक्वेन वर्क असेल, तुमची एखादी छानशी प्लेन साडी जरी असली तरी अशा प्रकारचं एकदम हेवी सिक्वेन वर्क असलेलं फुल स्लीव्हचं ब्लाऊज जर तुम्ही घातलं तर खूप सुंदर लुक येतो तुमच्या साडीला सुद्धा आणि डेफिनेटली तुम्हाला सुद्धा. सो असे फुल स्लीव्हचे ब्लाऊज तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. नेहमी तुम्ही जर हाफ स्लीव्हचे किंवा फार तर एल्बो स्लीव्हचे ब्लाऊज घालत असाल तर नक्कीच ट्राय करून बघा. ओकेजनली एकदा तरी अशा प्रकारे फुल स्लीव्हचा ब्लाऊज तुम्ही साडीबरोबर स्टाईल करा हटके लुकसाठी. सगळ्यात शेवटी म्हणजे पाच नंबरवरती बघूया ते म्हणजे स्लीवलेस ब्लाऊज. आता तुम्ही बोलाल की स्लीवलेस ब्लाऊजमध्ये काय हटके आहे. आता जर तुम्ही कधी घातलंच नसेल आणि तुम्ही जर ते घातलं तर डेफिनेटली तुम्हाला हटके लुक हा मिळेलच ना. आता सगळ्याच काही कम्फर्टेबल नसतात स्लीवलेस घालण्यासाठी, बट तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज बघितलात ना तर तुमची साडी ट्रॅडिशनल असू दे, म्हणजे अगदी पारंपरिक साडी असू दे किंवा मग एखादी मॉडर्न स्टायलिश अशी तुमची साडी असेल तर डेफिनेटली त्या कोणत्याही प्रकारच्या साडीवरती स्लीवलेस ब्लाऊज हे आरामात जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तितकंच शोभूनही दिसतं.
आणि स्लीवलेस ब्लाउजेसमध्ये जे त्याचे स्ट्रॅप्स असतात त्याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटीज आहेत. म्हणजे काही जणींना खूप एकदम जे एकदम नूडल स्ट्रॅप असतात ते त्याच्यामध्ये त्या कम्फर्टेबल असतात. काही जणींना एवढी पट्टी असते ती थोडी ब्रॉड असते. सो अशा प्रकारचे ब्लाउजेस तुम्ही नक्कीच घालू शकता. जर तुम्ही एकदम पातळ असे जे नूडल स्ट्रॅप असतात त्याच्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल नसाल तर डेफिनेटली तुम्ही अशा प्रकारचे जे थोडेसे ब्रॉड असतात अशा प्रकारचे स्लीवलेस ब्लाऊज तुम्ही घालू शकता. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही स्लीवलेस ब्लाऊज विथ जे बॅकची जी डिझाईन असेल ती एकदम डीप नेक असेल, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही तशा प्रकारे सुद्धा ते फ्लॉन्ट करू शकता. डेफिनेटली तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बदल करू शकता, बट एकदा तरी हे अशा प्रकारे तुम्ही थोडंसं हटके असं हे ब्लाऊज स्टाईल करून बघा तुमच्या साडीबरोबर. तर तुमची ती साडी सिल्कची असू दे, काठापदराची असू दे किंवा मग एखादी छानशी भरलेली अशी सिक्वेन्सची साडी असू दे. सो नक्कीच ट्राय करून बघा स्लीवलेस ब्लाऊज. सो अशा प्रकारे थोड्याशा हटके लुकसाठी मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत वेगवेगळे असे पाच ब्लाउजेस. सो नक्की तुम्ही ते ट्राय करून बघा आणि थोडंसं वेगळं आपल्या नेहमीच्या साच्यातून येऊन जर तुम्ही हे एकदा तरी कोणत्या साडीवरती ट्राय करून बघितलं तर तुम्हाला सुद्धा जाणवेल की हा यार इसमें कुछ तो बात है. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.